बसा. अथर्वने ऑफिसमध्ये पोहोचल्यावर राणीला बसायला इशारा करत म्हटले. राणी लाजत खुर्चीवर बसली. तिकडे ऑफिसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये गप्पागोष्टी सुरू झाल्या. अथर्व सध्या मुलीला एवढी विशेष वागणूक का देत आहे, हे कोणालाही समजत नव्हते. यावेळी सर्वात जास्त वाईट मोनिकाला वाटत होते. ऑफिसमध्ये काम करणारे बहुतेक लोक हे जाणून होते की मोनिका अथर्वची माजी प्रेयसी राहिली आहे. आज मोनिका अथर्वला भेटायला आली होती आणि अथर्वने तिच्याकडे लक्षही दिले नाही. उलट तिच्यासमोरूनच राणीचा हात पकडून तिला आपल्या कॅबिनमध्ये घेऊन गेला. इथे काही ड्रामा चाललेला आहे का, जो तुम्ही गर्दी करून उभे आहात? चला सगळेजण आपापल्या जागी कामाला लागा. काकासाहेबांनी जेव्हा ऑफिसमध्ये लोकांना अथर्वबद्दल गॉसिप करताना पाहिले तेव्हा त्यांनी सगळ्यांना फटकारत म्हटले. तमाशा चालू आहे का भरतजी? काकासाहेबांनी आपले बोलणे संपवलेच होते की मोनिकाने त्यांच्यासमोर येऊन म्हटले. तिचे बोलणे ऐकून काकासाहेब दचकून तिच्याकडे पाहू लागले. आणि हा तमाशा अथर्वने सुरू केला आहे, पण संपवीन मी. मोनिकाने आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत काकासाहेबांना म्हटले. म्हणजे? काकासाहेबांनी गोंधळून म्हटले. म्हणजे लवकर तुमच्या दोघांना कळेल. तुम्ही आणि अथर्वने माझ्यासोबत धोका केला आहे आणि यावेळी मी शांत राहणार नाही. मोनिकाने काकासाहेबांकडे रागाने पाहत म्हटले आणि मग लगेच तिथून वळून निघून गेली. काकासाहेब तिला जाताना पाहत राहिले आणि मग तिला दुर्लक्ष करून आपल्या कामाला लागले. बोल, मला तुझ्याकडून काही काम होते? अथर्वने प्रश्न केला. नाही जी, मी इथे नोकरीसाठी आले होते. आज वर्तमानपत्रात नोकरीची जाहिरात पाहिली होती. राणीने उत्तर दिले. नोकरी? अच्छा. अथर्वने थोडे आश्चर्याने म्हटले. त्याला वाटले होते की राणी इथे त्याच्याशी बोलण्यासाठी आली आहे. राणी बघ, जर तुला ऑफिसची नोकरी करायची असेल तर त्यासाठी तुला प्रशिक्षणाची, ट्रेनिंगची गरज लागेल. अथर्वने राणीला समजावत म्हटले. एकदा तू स्वतःला त्यानुसार प्रशिक्षित केलेस तर तुला सहजपणे कोणतीही ऑफिस जॉब मिळेल. जी. राणीने आपले डोके हलवत म्हटले. मग काही वेळ शांत राहिल्यानंतर अथर्वने राणीच्या डोळ्यात पाहत प्रश्न केला, तू लग्नाबद्दल काय विचार केला? राणी एकटक अथर्वकडे पाहू लागली. यापूर्वी की ती काही उत्तर देऊ शकली असती. तिचा फोन व्हायब्रेट होऊ लागला आणि तिने फोनच्या स्क्रीनकडे पाहत म्हटले, मी निघते. राणी उठून तिथून जाऊ लागली. अथर्व गोंधळून तिच्याकडे पाहू लागला. तो राणीशी अजून बोलू इच्छित होता पण तिला गडबडीत पाहून त्याने राणीला जाण्यापासून रोखले नाही. ऑफिसमधून बाहेर येताच राणीने आपला फोन काढून त्याच नंबरवर परत कॉल केला ज्या नंबरवरून तिला कॉल येत होता. जी वकील साहेब, बोला.
तुमची केस खूप खराब होत चालला आहे. एका मोठ्या वकिलाला आणावे लागेल तरच आपण काही करू शकू. फोनच्या दुसऱ्या टोकावरून आवाज आला. जी जी म्हणजे? राणी गडबडून म्हटले. म्हणजे हे की २० लाख रुपये लागतील तरच काही होऊ शकेल. मोठ्या वकिलाची फी आणि बाकीच्या खर्चात इतके पैसे लागतील. आता तुम्ही सांगून द्या की काय करायचे आहे. जर केस लढायचा असेल तर पैशाची व्यवस्था करा नाहीतर. जी नाही, मी लवकरच पैशाची व्यवस्था करते. तुम्ही केस बंद करू नका. राणीने फोनवर वकिलांना विनंती करत म्हटले आणि मग फोन ठेवला. त्यानंतर राणी परत आपल्या घराकडे निघाली. इकडे ऑफिसमध्ये जेव्हा काकासाहेबांनी राणी आणि अथर्वला एकत्र पाहिले तेव्हा त्यांना काही संशय आला आणि त्यांनी लगेच आपल्या मीडिया टीमला फोन करून म्हटले, मीडियामध्ये ही बातमी द्या की अथर्वने बार मॅनेजरला त्यामुळे थप्पड मारली होती कारण तो एका मुलीशी गैरवर्तन करत होता. पण हे लक्षात ठेवा की त्या मुलीची ओळख, आयडेंटिटी कोणत्याही परिस्थितीत बाहेर येता कामा नये. ओके सर, मीडिया टीमच्या प्रमुखाने उत्तर दिले. फोन ठेवून काकासाहेब थेट अथर्वच्या कॅबिनमध्ये पोहोचले. अथर्व उदास चेहरा घेऊन आपल्या खुर्चीवर बसला होता. काय झाले बाळा? ही मुलगी कोण होती? काकासाहेबांनी अथर्वला प्रश्न केला. कुणी नाही काकासाहेब, सोडा तिला. अथर्वने हलका श्वास सोडत म्हटले. लग्नासाठी दुसरी मुलगी मिळाली? आता तर फक्त 4 दिवस उरले आहेत. जर लग्न झाले नाही तर मग सगळं काही बरबाद होईल. हम्म. मी काहीतरी करतो. सध्या तू या कागदपत्रांवर पेपर सही सिग्नेचर कर. मिस्टर भटनागर आपले सगळे शेअर्स विकत आहेत. कंपनी वाचवण्यासाठी त्यांच्या हिश्श्याचे शेअर्स मी खरेदी करत आहे. काकासाहेबांनी निराशापूर्वक आपले डोके हलवत उत्तर दिले. अथर्वची अस्वस्थता आता अजून वाढत होती कारण राणीने त्याला कोणतेही उत्तर दिले नव्हते. वरून कंपनीचे जुने गुंतवणूकदार इन्व्हेस्टर्स देखील कंपनीतून आपली भागीदारी पार्टनरशिप संपवू इच्छित होते. त्याची आशा आता तुटायला लागली होती. इतक्या वर्षात पहिल्यांदा आज अथर्वचे हात कागदपत्रांवर सही करताना थरथरत होते. त्याला असे वाटत होते की जणू त्याच्या हातातून सगळं काही निसटून जात आहे. काकासाहेबांनीही अथर्वची अस्वस्थता ओळखली होती. मी काहीतरी करतो, तू काळजी करू नकोस. काकासाहेबांनी अथर्वला समजावत म्हटले आणि मग ते तिथून निघून गेले. दिवसभर ऑफिसमध्ये काम केल्यानंतर गेल्या अनेक दिवसांप्रमाणे अथर्व आजही घरी उशिरा पोहोचला आणि शांतपणे आपल्या रूममध्ये जाऊन झोपला. सगळा सामान बाहेर काढला. लवकर एक उंच, धडधाकट मध्यमवर्गीय माणूस सूट आणि टाय घालून अथर्वसमोर उभा राहून बाकीच्या लोकांना आदेश देत होता. अथर्व दुसऱ्या बाजूला पाहतो तर तिथे उपस्थित दुसरा माणूस लिलावात ॲक्शन ओरडत आहे. 100 कोटी! 100 कोटी! एक, 100 कोटी! दोन, 150 कोटी! 150 कोटी एक, 150 कोटी दोन. नाही नाही, ती व्हीलचेअर नको, व्हीलचेअर नको. अथर्वने वेगाने धावत अवनीकडे वाढला पण माहीत नाही का तो अवनीच्या जवळ पोहोचू शकला नाही. तोपर्यंत अवनी व्हीलचेअरवरून खाली आली होती. अथर्वने आपल्या भोवती नजर टाकली तर लोक त्याच्याकडे पाहून खळखळून हसत होते.
हा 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 हा. अथर्व सिंह साळवी, साळवी इंडस्ट्रीजचा मालक. हा हा हा. बघा तरी काय हालत झाली आहे. 200 कोटी, 200 कोटी एक, 250 कोटी. हा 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 हा. अथर्वने मोठा श्वास घेत उठून बसला. त्याचा फोन जोराने व्हायब्रेट होत होता, ज्यामुळे त्याची झोप उघडली होती. आता त्याला जाणीव झाली की त्याने खूप विचित्र आणि भयानक स्वप्न पाहिले होते. एका अनोळखी नंबरवरून कॉल होता. कॉल उचलण्यापूर्वी अथर्वने घड्याळाकडे नजर टाकली तर त्याला कळाले की सकाळचे 8 वाजले होते. हॅलो. जी, मी राणी. हो राणी. ते मी करार विवाहासाठी तयार आहे. हो? Okay, okay. अथर्वने सुटकेचा श्वास घेत म्हटले. पण माझ्या काही अटी आहेत. राणीने म्हटले. अट? अशा अटी? आपण भेटून बोलू शकतो का? हो, ठीक आहे. अथर्वने डोके हलवत म्हटले. अथर्वने राणीला भेटण्यासाठी तिच्या घराजवळच्या ओल्ड स्कूल कॅफेमध्ये बोलावले. हे कॅफे खूप उच्च दर्जाचे होते. बहुतेक कॉर्पोरेट बैठका आणि उच्च समाजातील लोक इथे बसले होते. त्यामुळे राणी इथे खूप अस्वस्थ जाणवत होती. तुझ्यासाठी काय मागवू? अथर्वने वेटरला इशारा करून आपल्याजवळ बोलावले आणि राणीला विचारले. जी, काही नाही. राणीने आपले डोके हलवत म्हटले आणि मग ती आपल्या हाताने आपले कपडे ठीक करू लागली. अथर्वने तिची अस्वस्थता लगेच ओळखली. ठीक आहे, दोन चहा. ओके. अथर्वने राणीकडे पाहत वेटरला इशारा करून म्हटले. यावर राणीही संमती देत आपले डोके हलवले. राणी आरामदायक. बी कम्फर्टेबल हो. कपड्यांवरून माणसाची ओळख होत नाही. अथर्वने राणीला आरामदायक वाटावे म्हणून म्हटले. पहिल्यांदाच अथर्वचे बोलणे ऐकून राणीच्या चेहऱ्यावर हलके हसू आले होते. ठीक आहे, बोल तू. काय अट आहे तुझी? अथर्वने राणीला प्रश्न केला. जी, मी या लग्नासाठी तयार आहे. पण मला 20 लाख रुपयांची गरज आहे. राणीने मोठी हिंमत गोळा करून आपली गोष्ट अथर्वसमोर ठेवली. ओके. अथर्वने आपले डोके हलवत म्हटले आणि मग लगेच राणीला विचारले, आणि दुसरी अट? आणि तुम्ही मला माझ्याबद्दल कोणताही वैयक्तिक प्रश्न कधीही विचारणार नाही. राणीने म्हटले. हे ऐकून अथर्व तिच्याकडे एकटक पाहू लागला. हम्म. अथर्वने आपले डोके हलवत म्हटले. 20 लाख रुपये आजच तुझ्या अकाउंटमध्ये पोहोचतील आणि मला तुझी दुसरी अटही मंजूर आहे. पण सर, चहा? धन्यवाद. अथर्वने राणीकडे चहाची प्याली वाढवत पुढे म्हटले, पण माझीही एक अट आहे. हो. राणीने आपले डोके वर करून अथर्वकडे पाहत प्रश्न केला. मी तुझ्या राहण्यासाठी वेगळी व्यवस्था करत आहे. माझी इच्छा आहे की तू आता ते घर सोडून दे. अथर्वने म्हटले. हम्म, ठीक आहे. राणीने आपले डोके हलवत म्हटले. ओके, मग निघायचे? अथर्वने राणीकडे पाहत म्हटले. नाही, मी स्वतःहून जाईल. अथर्व तिथून निघण्यासाठी उभा राहताच राणीने त्याला थांबवत म्हटले, ऐका. अथर्व वळून म्हणाला. हो, बोल. राणीने अथर्वला प्रश्न केला. एक गोष्ट मला समजली नाही. तुम्ही इतके मोठे उद्योगपती, बिझनेसमॅन आहात. तुम्हाला कोणतीही मुलगी मिळाली असती. तुम्ही फक्त मलाच का लग्नासाठी निवडले? पुन्हा एकदा राणीच्या प्रश्नाने अथर्वला निःशब्द केले. त्याला स्वतःला या गोष्टीचे उत्तर माहीत नव्हते.
मला ऑफिससाठी उशीर होत आहे. इतके बोलून अथर्व कॅफेमधून निघून थेट आपल्या ऑफिससाठी गेला. आज खूप उशीर झाला तुला. मी वाट बघत होतो. काकासाहेबांनी अथर्वच्या कॅबिनमध्ये पोहोचताच म्हटले. हो काकासाहेब, मला एक मुलगी मिळाली आहे. आणि ती करार विवाहासाठी (Contract Marriage) तयार आहे. अथर्वने काकासाहेबांकडे पाहत म्हटले. काय? कुठे मिळाली मुलगी? आणि हे करार विवाह म्हणजे? काकासाहेबांनी खूप गोंधळून प्रश्न केला. बस काकासाहेब, तुम्ही इतके जाणून घ्या की मुलगी मिळाली आहे. आणि आपण काही कायमस्वरूपी लग्न करत नाही आहोत. हे फक्त करार विवाह असेल. ती माझी समस्या सोडवत आहे आणि मी तिची. मला लग्नासाठी मुलगी हवी होती आणि तिला २० लाख रुपये. २० लाख रुपये? हो, २० लाख रुपये दिले मी तिला. अथर्वने आपले डोके हलवत म्हटले. तुम्ही हे सगळे सोडा, बस तुम्ही लवकरच करार विवाहाची तयारी सुरू करा. मला लवकरात लवकर लग्न करायचे आहे. एकदा लग्न झाले की बस मग सगळ्या अडचणी संपतील. हो, मी करतो. काकासाहेबांनी आपले डोके हलवत म्हटले. आणि हो काकासाहेब, मी करार विवाहाची गोष्ट कोणत्याही परिस्थितीत बाहेर येता कामा नये. सगळ्यांना हेच माहिती असले पाहिजे की मी खरे लग्न केले आहे. अथर्वने काकासाहेबांना समजावत म्हटले. हम्म. काकासाहेबांनी अथर्वच्या बोलण्याशी सहमती दर्शवत आपले डोके हलवले आणि मग तिथून निघून गेले. काकासाहेब गेल्यानंतर अथर्वने आपल्या ऑफिस मॅनेजर रितेशचा नंबर डायल केला. मी तुला एक पत्ता पाठवत आहे. तिथे एक मुलगी राहते. तिला हॉटेल रेजन्सीमध्ये हलवायचे आहे. अथर्वने रितेशला आदेश दिला. Okay sir. आणि हलवल्यानंतर मला माहिती दे. इतके बोलून अथर्वने फोन ठेवून दिला. हॅलो. हो सूरज बोल. Monikane फोन उचलताना म्हटले. तुझ्यासाठी एक वाईट बातमी आहे. सूरजने ऑफिसच्या एका कोपऱ्यात जाऊन खूप हळू आवाजात म्हटले. काय बातमी आहे? Monikane खूप उत्सुकतेने विचारले. अथर्व एका मुलीसाठी रेजन्सीमध्ये रूम बुक करत आहे. सूरजने म्हटले. हो? अच्छा. Monikane आपले डोके हलवत म्हटले. ही मुलगी कोण असू शकते हे समजायला तिला किंचितही उशीर लागला नाही. तथापि अथर्व तिच्यासाठी हॉटेलमध्ये रूम का बुक करत आहे हे Monikala बिलकुल समजत नव्हते. धन्यवाद सूरज. Monikane मनातल्या मनात काहीतरी विचार करत म्हटले आणि मग फोन ठेवून दिला. ज्या दिवशी राणी शिफ्ट झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी इकडे काकासाहेब राणीसाठी काही भेटवस्तू घेऊन पोहोचले. मी भारत, अथर्वचा सहाय्यक असिस्टंट. काकासाहेबांनी राणीला आपली ओळख करून देत म्हटले. जी, या अथर्वजी तुमच्याबद्दल सांगितले होते. राणीने काकासाहेबांना आत येण्याचा इशारा केला. हे घे. काकासाहेबांनी राणीकडे एक मोठे पॅकेट वाढवत म्हटले. यात तुझ्या लग्नाचा लेहंगा आहे. अथर्वची इच्छा आहे की तू उद्या तयार होऊन लग्नासाठी ये. राणीने एकदा लेहंग्याच्या पाकिटकडे पाहिले आणि मग काकासाहेबांकडे पाहत म्हटले. नाही, मला इतक्या महागड्या लेहंग्याची गरज नाही. माझ्याकडे माझ्या आईने दिलेली चुनरी आहे. मी त्यातच खुश आहे. तुम्ही अथर्वजींना हा लेहंगा परत करा. काकासाहेबांनी राणीचे बोलणे मोठ्या लक्षपूर्वक ऐकले.
तिच्या बोलण्यातून त्यांना ती वेदना स्पष्ट जाणवत होती. कदाचित याच कारणामुळे ते पुन्हा राणीला लेहंगा घेण्यासाठी म्हणवू शकले नाहीत. त्याऐवजी ते शांतपणे तिथून परत जाऊ लागले. जसे काकासाहेब रूममधून बाहेर पडले, तशीच मोनिका दरवाजाच्या आडोशाला लपून बसली. मोनिकाला अथर्व आणि राणीवर आधीपासूनच संशय होता. तिने राणीची सत्यता जाणून घेण्यासाठी हॉटेल रेजन्सीमध्ये पोहोचून राणीचा रूम नंबर शोधून काढला आणि मग राणीच्या रूमच्या शेजारील रूम तिने आपल्यासाठी आरक्षित बुक करून घेतली. ती सतत राणीच्या रूममध्ये ये-जा करणाऱ्यांवर नजर ठेवून होती. तिला पूर्ण अपेक्षा होती की इथे अथर्व नक्कीच त्या मुलीला भेटायला येईल. तिने काकासाहेब आणि राणी यांच्यातील सगळी बातचीत ऐकली होती. जेव्हा तिला हे कळाले की अथर्व राणीशी लग्न करणार आहे, तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. रागाच्या भरात तिची धडधड वाढली. अथर्व तिला सोडून या गंवार दिसणाऱ्या मुलीशी लग्न करणार आहे, ही गोष्ट तिला बर्दाश्त होत नव्हती. अथर्व, बघते मी तू त्या मुलीशी लग्न कसे करतोस. Monikane रागाने दात-ओठ खात म्हटले. लोडिंग. भाग चौथा लवकरच. कथा आता एकदम टॉप गिअरमध्ये जाणार आहे. सबस्क्राईब करून ठेवा, काहीही मिस होऊ देऊ नका.